नमस्कार प्रेक्षकांना, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र शारदाला अटॅक आलेला असतो, त्यामुळे ते हॉस्पिटलमध्ये असते. इकडे मात्र आता काव्य सांगत असते, पण तू काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल आणि आम्ही हे लग्न मोडल्यावर मी जीवाशी लग्न करेल आणि ताईला पण पार्थशी लग्न करता येईल. तर तेवढ्यात मात्र आता लगेचच तिची आई म्हणते, पण हे सगळं करण्याच्या आधी तुला त्या तिघांची मनं वळवावी लागेल. इतक्यात मात्र तिथे नंदिनी येते आणि तुम्ही कुठल्या विषयावर बोलता आहात, तुम्ही माझ्यापासून काही लपवत तर नाही ना, असं ती विचारते. दुसरीकडे रम्या आणि मंजू मिळून मात्र आता चौघांचा बेडरूम सजवत असते आणि मुद्दामहून आता ते अजून एक प्लॅन बनवतात. इकडे आता रम्या तिच्या मावशीला म्हणते, हे बघ मी दोन बोर्ड बनवलेले आहे, तर आता मुद्दामहूनच पार्थच्या रूमच्या बाहेर आपण नंदिनी आणि जीवाचा बोर्ड लावूया आणि जेव्हा नंदिनी त्या रूममध्ये येईल तेव्हा आपण हा बोर्ड काढून घेऊया आणि तिथे पार्थ आणि काव्याच्या नावाचा बोर्ड लावू. त्यामुळे नंदिनीची बघ सगळ्यांसमोर कशी पुन्हा इज्जत जाईल असं ती आता म्हणू लागते आणि त्यानंतर त्यांचा प्लॅन सक्सेस होणार म्हणून त्या खूपच हसू लागतात. दुसरीकडे आता नंदिनी काव्याला विचारते, तू माझ्यापासून काही लपवत तर नाहीये ना? तर तेव्हा ती म्हणू लागते की हे बघ ताई, मी फक्त तिला डिवोर्सबद्दल सांगितलं होतं आणि माझं एवढं बोलल्यावर लगेचच शारदा उठण्याचा प्रयत्न करते, आता सांगू नको असं म्हणते. तर लगेचच नंदिनी तिला शांत करते. एवढ्यात आता नंदिनीचे बाबा आणि पार्थ आणि जीवा हे सुद्धा रूममध्ये येतात आणि सांगू लागतात की आता तुमची तब्येत बरी आहे ना? तेव्हा लगेचच ते होकार देतात, सॉरी आमच्यामुळे तुम्हाला त्रास झाला. परंतु आता दोघेही म्हणतात असं काही नाही, यांना राहू द्या, हवं तर दोघींना आम्ही नंतर घ्यायला येतो. आणि त्या दोघी पण म्हणत असतात की आम्ही आईला सोडून कुठेही जाणार नाही. परंतु त्यांचे बाबा हट्ट करतात, नाही तुम्ही आत्ता घरी जा, हवं तर उद्या पुन्हा या सकाळी. त्यानंतर मात्र आता त्यांचे बाबा म्हणतात तुम्ही या दोघींना घेऊन जा आणि मग आता ते चौघे जण तिथून निघून जातात. त्यानंतर मात्र आता नंदिनीचे बाबा तिच्या आईला विचारतात, तू खरंच माझ्यापासून काही लपवत तर नाही ना, कसलं टेन्शन तर घेत नाही ना? दुसरीकडे मात्र चौघे जण घरी पोहोचतात तेव्हा मानिनी विचारू लागते की आता बरी आहे ना तब्येत, असं कसं अचानक झालं? तर लगेचच आता इकडे नंदिनी म्हणते की मी उद्या पुन्हा जाणार आहे सकाळी हॉस्पिटलमध्ये. तर मानिनी म्हणते हो आम्ही दोघं येऊ तुझ्यासोबत. आणि अचानक झालं असं म्हटल्यावर लगेच जीवा म्हणतो अचानक नसतं होत, असंच माणसाच्या मनामध्ये साचत साचत असतं आणि मग त्याचा स्फोट होतो. आणि जीवा हे काय बोलतो आहे म्हणून सगळेजण त्याच्याकडे आश्चर्याने बघू लागतात. त्यानंतर आता मानिनी जीवाला शांत करण्याचा प्रयत्न करते तर जीवा त्यांना सॉरी म्हणतो. दुसरीकडे तिथे धावत पळत मंजू येते, काय झालं आहे या गोष्टीचं तिला भान नसतं आणि लगेचच इकडे ती जा जा तुमच्या रूममध्ये झोपायला जा आणि आश्रयाच्या रूममध्ये झोपायचं नाही, आपापल्या नवऱ्याच्या रूममध्ये झोपायचं. नंदिनीलाही ती बळच पाठवते. दुसरीकडे ती काव्याला पाठवण्याचा प्रयत्न करते परंतु काव्या जोरातच तिचा हात झटकते. इकडे मात्र नंदिनी आता पार्थच्या रूममध्ये पोहोचते, परंतु तिला माहिती असतं की हा पार्थचा रूम आहे, त्यामुळे ती विचार करते, परंतु तिला असं वाटतं कदाचित रूम बदलली असेल म्हणून ती त्याच रूममध्ये जाते. जेव्हा ती त्या रूममध्ये गेलेली असते तेव्हा लगेचच रम्या तो बोर्ड बदलते आणि पार्थसुद्धा आता त्याच्या रूममध्ये जातो आणि पार्थ जोरातच दरवाजा उघडतो. त्यामुळे नंदिनीला माहीत नसतं पार्थ आहे, त्यामुळे ती जीवा म्हणून आवाज देते. तर आता पार्थ म्हणतो, सॉरी, जीवाची वाट बघत होता का? त्यानंतर मात्र आता त्यांच्यामधला गैरसमज दूर होतो आणि पुढे नंदिनीला पार्थ प्रश्न विचारतो, तुम्हाला त्रास होत नाही का? तर ती म्हणते, खूप होतो ना. तर त्यानंतर आता मात्र त्यांच्या मनात जे काही एवढ्या दिवसापासून साचलेलं असतं ते एकमेकांशी बोलून दाखवतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता ते दोघं बोलत असतात, तेवढ्यात काव्या तिथे येते आणि त्या दोघांना एकत्र बघून तिला आश्चर्याचा धक्का बसतो. लगेचच त्यांच्या मागे मंजू आणि रम्या येते. नंदिनी, तू इथे काय करते आहे? ही पार्थची बेडरूम आहे. तेव्हा ती म्हणते, नाही, बाहेर बोर्ड होता. तर लगेचच आता ती बाहेर नेते आणि दरवाजावरचा पार्थ आणि काव्याचा बोर्ड दाखवते, बघ इथे कोणाचा बोर्ड आहे. आणि त्यानंतर नंदिनी मात्र जीवाच्या रूममध्ये जाते, पण जीवा मात्र सजवलेली रूम बघून खूप संताप करत असतो आणि सगळी तोडफोड करत असतो आणि त्याचं हे वागणं मात्र काही नंदिनीच्या लक्षात येत नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.